भारताचे पहिले कृषी मंत्री डॉक्टर Panjabrao Deshmukh यांची आज सत्तावीस डिसेंबर रोजी जयंती आहे. याच दिवसाचं औचित्य साधून Shankhanaad Krushi Samruddhi हे नवे चॅनल आम्ही प्रेक्षकांसाठी घेऊन येत आहोत. या चॅनलला प्रारंभ करताना Panjabrao Deshmukh यांच्या जीवनातील काही घटना, Panjabrao Deshmukh यांच्या जीवनातील काही आठवणी आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. नमस्कार, मी देवनाथ आणि आपण बघत आहात Shankhanaad Krushi Samruddhi. सत्तावीस डिसेंबर अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी अमरावती जिल्ह्यातल्या पापड या गावामध्ये एका शेतकरी कुटुंबात त्यांचा जन्म झाला. त्यांचे तसे मूळ आडनाव कदम असे होते. गावातील देशमुखीमुळे त्यांना देशमुख या नावानेच पुढे प्रसिद्धी मिळाली. कृषी शैक्षणिक क्षेत्रात Panjabrao Deshmukh यांचं कार्य मोठं आहे. अभियांत्रिकी पदवी, पदविका तंत्रनिकेतन, कृषी महाविद्यालय, वैद्यकीय महाविद्यालय अशा अनेक शैक्षणिक संस्थांच्या माध्यमातून पंजाबरावांनी शैक्षणिक क्षेत्रामध्ये मोठं योगदान दिलं. शेतकरी कुटुंबातील जन्म आणि पंजाबरावांचे वडील शामराव देशमुख हे शेती करत असत, त्यामुळे पंजाबरावांना बालपणापासूनच शेतीमधील खडानखडा माहिती होती. त्याचाच फायदा त्यांच्या कृषी मंत्री पदाच्या कार्यकाळात झाला आणि पापड या गावामध्ये त्यांनी शिक्षण घेतलं. तिसरीपर्यंत शाळा आहे पापड या गावामध्ये. भाऊसाहेबांनी अर्थातच पंजाबरावांनी पुढचं शिक्षण चांदूर या गावात केलं आणि त्यानंतर कारंजा लाड येथेही त्यांनी शिक्षण घेतलं. अशा अनेक अडचणींना तोंड देऊन एकोणीसशे अठराला ते दहावी उच्च श्रेणीमध्ये पास झाले. त्याच वर्षी त्यांनी पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. येथील पू-, शिक्षण पूर्ण केल्यानंतर पुढील शिक्षणासाठी लंडनला जाणे त्यांचे स्वप्न होते. त्यांनी ते उराशी मनाशी खुणगाटच बांधली होती की आता आपल्याला पुढचं शिक्षण हे लंडनवरून करायचं आहे, म्हणजे इंग्लंडवरून करायचं आहे. त्यासाठी त्यांनी इंग्रजीतून भाषण लेखन करण्यासाठी अभ्यास केला आणि परदेशात शिक्षण घेण्यासाठी त्यांना पैशाची देखील गरज होती. अशा वेळी, अ, पंजाबरावांचे वडील शामरावजी यांनी त्यांची संपूर्ण शेती गहाण ठेवली आणि पंजाबरावांच्या शिक्ष-, शिक्षणासाठी पैसा उभा केला होता. एकवीस ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी Panjabrao Deshmukh हे बोटीने इंग्लंडला गेले. अत्यंत खडतर जीवन जगत असताना पंजाबरावांनी अभ्यास करून परदेशामध्ये उच्च शिक्षण पूर्ण केलं आणि त्यानंतर एकोणीसशे सव्वीस मध्ये ते भारतात परत आले. दुसऱ्याच वर्षी एकोणीसशे सत्तावीस मध्ये त्यांच्या, अ, त्यांचा विवाह झाला. मुंबईच्या एका सोनार जातीतील विमलाबाई वैद्य यांच्याशी त्यांचा विवाह झाला. हा विवाह त्याकाळी गाजला देखील होता. त्याचे कारणही विशेष तसेच होते. कारण यासाठी की आंतरजातीय विवाह त्यांनी त्या काळात केला होता. त्यामुळं विदर्भात विशेषतः मराठा समाजामध्ये खळबळ उडाली होती. पंजाबराव हे मुळातच सत्यशोधकी आणि समाज, अ, समतावादी विचार सरणीचे होते. त्यामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये जात, धर्म या शब्दाला थारा नव्हती. पण त्या काळाचा समाज हा आजच्या काळापेक्षा कितीतरी कर्मठ आणि धर्मभोळा होता. त्यामुळे अब्रूला चिटकून असलेल्या अशा समाजामध्ये त्यांना विरोधही झाला. त्या काळी अस्पृश्यता आणि अघोरी कर्मकांड यांचे स्तोम माजले असताना कुणी आंतरजातीय विवाह करणं हे समाजाला पटणारे नव्हते. अशा स्थितीही कोणतीही तमा न बाळगता पंजाबरावांनी विवाह केला. एकोणीसशे वीसचा एक काळ होता ज्या काळामध्ये कापूस बाजारामध्ये मंदीची प्रचंड अशी लाट होती. कापसाचा भाव दोनशे पन्नास रुपयाहून पंचवीस रुपयावर आला होता. त्यापूर्वीच्या एकोणीसशे अठराच्या दुष्काळाने देखील शेतकरी आधीच संकटात सापडला होता. सावकार कोर्टात डिक्री मिळून शेतकऱ्यांच्या घरातील भांडी कुंडी, बैल, म्हशी म्हणजे पाळीव प्राणी जप्त करून त्रास देऊ लागले होते. या पार्श्वभूमीवर देखील पंजाबरावांनी कर्ज लवाद बिल मांडलं होतं. कर्जफेडीचे सुलभ हप्ते शेतकऱ्यांच्या हिताचा एक चाणाक्ष विचार करून हे भाऊसाहेबांनी अर्थातच पंजाबरावांनी मांडलं आणि शेतकऱ्यांना अस्मानी सुलतानी सावकारी संकटातून बाहेर काढण्याचे काम पंजाबरावांनी केले. अर्थातच शेतकऱ्यांना अभय देण्याचे काम त्यांनी केले. वराडातल्या हजारो कर्जपीडित शेतकऱ्यांना या लवादाचा फायदा झाला आणि कर्जदार शेतकऱ्यांची नव्वद टक्के शेती वाचली. परतफेड केलेले कर्ज वजा करून उरलेल्या रकमेचे वार्षिक हप्ते पाडण्यात आले होते. त्यामुळं सावकारी कर्जात सापडलेल्या अशा शेतकऱ्यांना शेती देखील परत मिळाल्यात. शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीचा एवढा अद्भुत प्रयत्न अन्य कुठेही झाला नाही. मात्र या विधेयकासाठी पंजाबरावांनी जे आपले सर्वस्वपणा लावले होते त्यामुळं ते साध्य झाले. म्हणूनच त्यांना कृषी क्रांतीचे जनक देखील म्हटले जाते. आपल्याकडे त्या काळातही अनेक शेतकरी नेते होते, परंतु शेतकऱ्यांचे अश्रू पुसणारे, खऱ्या अर्थाने त्याची व्यथा समजून घेणारे मोजकेच नेते होते. त्यातील एक पंजाबराव होते. विदर्भामध्ये शिक्षणाचा प्रसार व्हावा यासाठी त्यांनी एकोणीसशे एकतीस मध्ये श्री शि-, शिवाजी शिक्षण संस्थेची स्थापना केली. या संस्थेच्या माध्यमातून पश्चिम विदर्भात म्हणजेच अमरावती विभागामध्ये अंदाजे जवळपास एक हजार शाळा त्यांनी महाविद्यालय, अभियांत्रिकी, तंत्रनिकेतन, कृषी, वैद्यकीय अशी महाविद्यालये स्थापन केली आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये मोठे योगदान दिले. तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी एकोणीसशे पन्नास मध्ये सार्वजनिक विद्यापीठाची स्थापना केली होती. त्याच वर्षी पंजाबराव देशमुखांनी सात विद्या महाविद्यालये स्थापन केली. हा एक मोठा त्यांनी शैक्षणिक कार्यात दिलेला योगदान आहे. आणि भारत जेव्हा स्वातंत्र्य झाला आणि स्वातंत्र्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या नेतृत्वाखाली जे पहिलं सरकार स्थापन झालं त्या पहिल्या सरकारमध्ये डॉक्टर Panjabrao Deshmukh यांना कृषी मंत्री हे पद मिळाले आणि ते देशाचे पहिले कृषी मंत्री ठरले. Panjabrao Deshmukh हे खऱ्या अर्थाने शोषितांचे, शेतकऱ्यांचे तारणहार होते. एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे बासष्ट या काळामध्ये ते कृषी मंत्री होते. त्यांनी या काळामध्ये कृषी आणि शेतकऱ्यांसाठी क्रांतिकारी निर्णय घेतलेत. म्हणूनच त्यांना पंजाबचे शेतकरी, पंजाब का दादा, पंजाबराव असे संबोधत होते. एकोणीसशे पंचावन्न मध्ये भारत कृषक समाजाची स्थापना झाली आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद, पंडित जवाहरलाल नेहरू आणि इतरांनी मिळून एकोणीसशे एकोणसाठ मध्ये दिल्लीत जागतिक कृषी प्रदर्शन भरवले होते. आज आपल्याकडे सर्वत्र कृषी प्रदर्शन बघायला मिळतात, पण स्वातंत्र्यानंतर हे मोठे आणि जागतिक लेवलचे कृषी प्रदर्शन भरवण्याचं काम देखील पंजाबरावांनी केलं होतं. यामध्ये अनेक संस्था त्यामध्ये दाखल झाल्या होत्या. कृषी क्रांतीचा हा उषाकाल होईल असाच विश्वास त्यावेळी शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाला. म्हणूनच त्यांना खऱ्या अर्थाने कृषी क्रांतीची मुहूर्तमेढ रोवणारे जनक देखील संबोधण्यात येतं. एकंदरीत काय तर डॉक्टर पंजाबरावांनी या प्रदर्शनाच्या माध्यमातून भारतीय शेतकऱ्याला जागतिक दर्जा मिळवून देण्याचे काम केलेले आहे. जगामध्ये मानाचे स्थान प्राप्त करून दिले. माझा शेतकरी, माझा शेतमजूर हा भारताचा राजा झाला पाहिजे असे भाऊसाहेबांचे स्वप्न होते. एकोणीसशे पासष्ट मध्ये दिल्ली येथे पंजाबरावांचे हृदयविकाराने निधन झाले आणि त्यांच्या स्मरणार्थ तत्कालीन सरकारने अकोला इथं डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठाची स्थापना केली आणि आज या विद्यापीठाच्या माध्यमातून शेती आणि शेतकऱ्यांच्या विकासासाठी प्रयत्न सुरू आहेत. Shankhanaad Krushi Samruddhi या चॅनलच्या माध्यमातून आम्ही देखील कृषीतील यशोगाथा, प्रयोगशील शेती आणि शेतकऱ्यांच्या कथा, कृषी हवामान आणि शेती संदर्भातील समस्या आपण आम्ही घेऊन येणार आहोत. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह, तोपर्यंत नमस्कार. आणि कृषीतील नवनवीन यशोगाथा बघण्यासाठी तुम्ही हा आमचा channel Shankhanaad Krushi Samruddhi like, subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.